shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात मराठा सर्वेक्षणाच्या कामात सुरुवातीचे दोन दिवस अशिक्षित कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीवरून गोंधळ निर्माण झाल्याने आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी शुक्रवारी महापालिकेत तातडीने बैठक घेऊन या कामकाजाची जबाबदारी आता उपआयुक्तांवर सोपवली आहे. उपायुक्त प्रभाग नियामक नियंत्रण अधिकारी म्हणून काम पाहणार असून सर्वेक्षणाचा दैनंदिन अहवाल अतिरिक्त आयुक्तांना सादर करणार आहेत. संविधानाच्या माध्यमातून भारतीय लोकशाहीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. महापालिकेच्या माध्यमातून नगर शहर विकसित व सुंदर करण्यासाठी काम करू, असे प्रतिपादन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलंय. नगर अर्बन बँक बुडवण्यास कारणीभूत असलेले दोषी संचालक व अधिकाऱ्यांसह थकबाकी असलेल्या कर्जदारांच्या मालमत्ता या जिल्हा प्रशासनाच्या रडारावर घेतल्या जाणार आहेत. पालकमंत्री यांनी तशा सूचना दिल्या आहेत. तातडीने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, बँकेचे अवसायक, जिल्हा सहकार उपनिबंधक व ठेवीदार प्रतिबंधकांची बैठक घेण्याचे आणि कर्जदार, दोषी संचालक व अधिकाऱ्यांच्या मालमत्ता जप्त करून त्यांचे लिलाव करण्याचे नियोजन करण्यासही सांगितले आहे. महापालिकेच्या बाळासाहेब देशपांडे रुग्णालयात शुक्रवारी प्रसूतीसाठी आलेल्या महिलेला दाखल करून न घेता तिला जिल्हा रुग्णालयात पाठवले. याबाबत महिलेच्या नातेवाईकांनी थेट मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे तक्रार केली. डॉक्टर जावळे यांनी तातडीने रुग्णालयात धाव घेत डॉक्टरांना जाब विचारत धारेवर धरले. तसेच याबाबत अहवाल सादर करण्याचे आदेश आरोग्याधिकाऱ्यांना दिले आहेत. नगर जिल्ह्यासाठी दोन म्युझिकल फाउंटन गार्डन मंजूर आहेत. त्यापैकी एक बुरुडगाव रोड येथील साईनगर गार्डनमध्ये सुरू करण्यात आले आहे. सावेडी परिसरातील गंगा उद्यान येथे दुसरे म्युझिकल फाउंटन बसवण्यात येणार आहे. या म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून शहराच्या पर्यटनाला चालना मिळणार आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.